सिद्धिविनायकाच्या प्रसादाच्या पाकिटांवर उंदीर. तिरुपती बालाजीनंतर सिद्धिविनायकाच्या प्रसादावर प्रश्नचिन्ह. अक्षय बरोबर चकमक झालेली गाडी जय महाराष्ट्रवर. याच गाडीत झालेल्या चकमकीत अक्षय ठार. बदलापूर बलात्कार प्रकरणातला आरोपी अक्षय ठार. अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू. चकमकीच्या चौकशीचे गृहमंत्र्यांचे आदेश. जखमी पोलीस रुग्णालयात चालत गेले, जितेंद्र आव्हाडांचा दावा. काल फाशी द्या म्हणणारे आज रडारड करतायत. अक्षय शिंदेच्या मृत्यूचं विरोधकांकडून राजकारण. उपमुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर हल्लाबोल. मंगळवारी अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर. केंद्रीय गृहमंत्री घेणार भाजपा पदाधिकाऱ्यांची शिकवणी. राज्य विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शाह दौऱ्यावर. राज्यात पुढील 4 दिवस पावसाचा जोर. कोकण, मराठवाडा, विदर्भात मुसळधारेचा अंदाज.